माय माऊली विचारवंतन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नोलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, लाविते देवीच्या देवळात गणे सकाळी रामाच्या प्रहरात. लाविते देवीच्या देवळात ग सकाळी रामाच्या प्रहरात. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, लावते देवीच्या दारात गणे सकाळी रामाच्या प्रहरात. लाविते देवीच्या दारात गणे सकाळी रामाच्या प्रहरात. तुळजापूरला जाईन, हळद कुंकू मी घेईन. तुळजापुराला मी जाईन, हळदी कुंकू मी घेईन. देवीचा मळवट भरीन ग सकाळी रामाच्या प्रहरात. देवीचा मळवट भरीन ग रामाच्या प्रहरात. देवीचा मळवट भरीन ग सकाळी रामाच्या प्रहरात. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, लाविते देवीच्या देवळात गणे सकाळी रामाच्या प्रहरात. लाविते देवीच्या देवळात गणे सकाळी रामाच्या प्रहरात. कोल्हापूरला जाईन, साडी चोळी मी घेईन. कोल्हापूरला जाईन, साडी चोळी मी घेईन. देवीला साडी नेसवीन ग, देवीला साडी नेसवीन ग ते सकाळी रामाच्या प्रहरात. देवीला साडी मी नेसवीन ग सकाळी रामाच्या प्रहरात. देवीला साडी मी नेसवीन ग सकाळी रामाच्या प्रहरात. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, लाविते देवीच्या देवळात गणे सकाळी रामाच्या प्रहरात. लाविते देवीच्या देवळात गणे सकाळी रामाच्या प्रहरात. माहूरगडला जाईन, तांबूल विडा मी घेईन. माहूरला मी जाईन, तांबूल विडा मी घेईन. देवीच्या मुखात भरवीन ग सकाळी रामाच्या प्रहरात. देवीच्या मुखात भरवीन ग सकाळी रामाच्या प्रहरात. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, लाविते देवीच्या देवळात गणे सकाळी रामाच्या प्रहरात. लाविते देवीच्या देवळात गणे सकाळी रामाच्या प्रहरात. वणीगडाला जाईन, वणीगडाला जाईन, खण नारळ मी घेईन, खण नारळ मी घेईन. आईची ओटी ग भरीन सकाळी रामाच्या प्रहरात. आईची ओटी भरीन मी सकाळी रामाच्या प्रहरात.
सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, लाविते देवीच्या देवळात गणे सकाळी रामाच्या प्रहरात. लाविते देवीच्या देवळात गणे सकाळी रामाच्या प्रहरात. लाविते देवीच्या देवळात गणे सकाळी रामाच्या प्रहरात. धनाई पुणे माता की जय, भवानी माता की जय.